नमस्कार, मी Astro Smita Giri. वास्तुशास्त्राप्रमाणे आज आपण विश्वकर्मा प्रकाश या ग्रंथातल्या शिल्पशास्त्र या या ग्रंथाप्रमाणे तेरावा या ग्रंथातला तेरावा अध्याय जो आहे त्याच्यामध्ये घर बांधताना कोणत्या कोणत्या प्रकारचे दोष निर्माण होऊ शकतात आणि कोणत्या प्रकारचे वेध, कारण दोष आपण मागच्या वेळेस पाहिले की घर बनवताना मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे सोळा दोष होतात ते पाहिलेले आहेत. त्याचप्रमाणे आज आपण दहा प्रकारचे वेध हे पाहणार आहोत आणि हे विश्वकर्मा प्रकाश या ग्रंथातले आहेत. म्हणजे आपले जे सोळा ऋषीमुनी होते त्यांनी सगळ्यांनी अभ्यास करून जे काही वास्तुशास्त्र आपल्या समोर ठेवलेलं आहे त्याचं आजच्या काळातही आपल्याला तितकेच चांगली प्रचिती येते पहा. आणि ह्या वेदांचे अनुभव किंवा या दोषांचे अनुभव आजही आपल्याला अनुभवता येतात. म्हणजे इतकी वर्ष होऊन सुद्धा पुस्तकातल्या या गोष्टी अनुभवायला येतात आणि त्याच्यापासून उत्पन्न होणारे दोष हे पाहायला मिळतात. मग अशा प्रकारे आज आपण ज्या घरांमध्ये दहा प्रकारचे वेध म्हणजे काय, अडचणी किंवा ज्या गोष्टींमुळे काहीतरी अडथळा निर्माण होतो त्याला आपण वेध असं म्हणजे. जेव्हा बाण एका बाणाचा वेध घेतो म्हणजे तो बाण आपण जोरात एखाद्या दिशेने सोडतो, हा बाण सोडण्याची जी दिशा असते त्याला वेध म्हणतात. आणि बाण म्हणजे काय आहे, नकारात्मक ऊर्जा आहे की जिच्यामुळे विध्वंस हा होऊ शकतो, त्याला वेध असं म्हणतात. आणि मग हा वेध कोणत्या कोणत्या प्रकारचा आहे हे शिल्पशास्त्र या विश्वकर्मा प्रकाशन मधल्या तेराव्या अध्यायामध्ये विस्तृतपणे वर्णन केलेले आहे. त्याच्यामधले आज दहा वेदांचा विचार आपण करणार आहोत, कारण असे वेद आपल्याला आत्ता सुद्धा बे खूपशा बिल्डिंगमध्ये दिसून येतात. कारण आजकाल अगदीच जागा कमी झालेल्या आहेत आणि घरं रुंदीत वाढवण्यापेक्षा उंचीत वाढवण्याकडे कल आहे. मग अशा वेळेस हे वेध आपणच निर्माण करतो नाही का, आणि मग त्या वेधांचे परिणाम त्या घरामध्ये राहणाऱ्या लोकांना आपोआपच भोगावे लागतात. मग ते कोणते वेध आहे याचा आपण आता इथे विचार करूया. आता त्यातला सगळ्यात पहिला वेध जो आहे तो कोण वेध आहे. म्हणजे एखाद्या घराच्या समोर जर दुसरं घर असेल आणि त्या घराचा कोन जर दुसऱ्या घराच्या समोर आला असेल म्हणजे कोपरा त्या घराचा जर आपल्या मुख्य दरवाजासमोर आलेला असेल, कारण दोन घरं जेव्हा समोरासमोर असतात तेव्हा एका घराचा पुढे आलेला कोपरा दुसऱ्या घराच्या मुख्य दरवाजाच्या वर वेधासारखा म्हणजे बाणासारखा जेव्हा येऊन आदळतो तेव्हा त्याला कोणवेध असं म्हणतात. कारण तो कोपरा त्या घराचा येऊन आपटतो, त्याच्यामुळे त्याची जी निगेटिव्हिटी असते त्या निगेटिव्हिटीमुळे त्याचा प्रभाव आपल्या घरावर पडतो आणि त्याच्यामुळे धनाचा नाश हा होतो. म्हणजे ज्या घरावर हा कोणवेध येऊन आदळत असेल, समोरच्या बिल्डिंगचा असेल किंवा एखादा पोल असेल किंवा इलेक्ट्रिसिटीचा जेव्हा मोठं डी पी बसवलेला असतो पहा, त्याचाही कोन जर आपल्या मुख्य दरवाजावर येऊन आदळत असेल तर अशा घरातल्या लोकांना विविध प्रकारचे रोग होतात आणि त्या रोगामध्ये त्यांची धनहानी होते. त्याचप्रमाणे त्यांना घरात आणि घराच्या बाहेरही शत्रू निर्माण होतात आणि हे शत्रू नक्कीच त्रासदायक असतात, म्हणून याला कोद कोणवेध असं म्हणतात. आता दुसऱ्या प्रकारचा दोष जो आहे तो दृष्टीवेध. दृष्टी म्हणजे एखादा घर दुप्पट उंचीचं आहे पहा आणि त्याच्यासमोर त्या मानाने निम्म्या उंचीचं घर किंवा कमी उंचीचं घर असेल आणि त्या घराच्या बरोबर समोर हे घरा हे घराचं जर सा मुख्य दरवाजा आला या घराचा आणि त्या घराचा जर मुख्य दरवाजा समोरासमोर आला, कारण एक घर खूप मोठं आणि उंच आहे आणि दुसरं बुटकं आणि लहान आहे, अशा वेळेस हा दृष्टीवेध होतो. आणि हा दृष्टीवेध मुख्य दरवाजाच्या समोर होत असल्यामुळे या घरावर त्याचा जास्तीत जास्त परिणाम होतो. या घरातल्या लोकांना आजारामुळे मृत्युतुल्य वेदना होतात. मृत्यू नाही येत बरं का, पण जास्तीत जास्त वेळ अंथरुणावर खिळून राहतील, ॲक्सिडेंट होईल किंवा का वेगवेगळ्या प्रकारांनी त्रास होईल आणि धनहानी होईल. त्यामुळे ह्या दृष्टीवेध हा टाळता आला तर त्याच्यावर आपल्याला उपाय करता येतो. हे जे विश्वकर्मा प्रकाशमध्ये जे वेध आणि दोष सांगितलेले आहेत त्या सगळ्या दोष आणि वेदांचा परिहार याच ग्रंथामध्ये केलेला आहे. त्याचा उपयोग नक्कीच आपल्याला होतो आणि वास्तुशास्त्राचा अभ्यास करताना ज्या रेमेडीज म्हणून आपण वापरतो त्या या पद्धतींवर अवलंबून असतात की अशा प्रकारचे दोष दूर करण्यासाठी या रेमेडीज आपण जास्त प्रमाणात वापरतो. अशा घरांच्या समोर जर सावली येत असेल समोरच्या घराची तर त्याला खंड वंशवेध असं म्हणतात. मग या घरामधल्या संततीला कायमच त्रास होतो. या घरातली संतती सतत आजारी असते आणि वंशहानी सुद्धा होऊ शकते. पुढचा वेध जो आहे तो उकश वेध आहे. म्हणजे घराच्या दोन्ही भिंतींच्या खांबाच्या समोर एकमेकांना जर त्या मिळत असतील तर हा वेध होतो. असा जेव्हा भाग दोषपूर्ण होतो त्यावेळेस त्या घरातल्या लोकांच्या विवाहाला विलंब होतात आणि कधी कधी विवाह होतही नाही. घरामध्ये वादविवाद सतत चालू राहतात आणि सतत वादविवादामुळे प्रत्येकाची तोंड वेगवेगळ्या दिशेला होतात आणि मग अशा घरामध्ये विभक्तता येते, म्हणून याला उकश वेध असं म्हणतात. पुढचा वेध भूमी उच्च. घराच्या पूर्व आणि उत्तर दिशेतील जमिनी जर उंच असतील तर अशा ठिकाणी, कारण पूर्व आणि उत्तर या पॉझिटिव्ह एनर्जी येणाऱ्या दिशा आहेत पहा, की तिथून येणारी एनर्जी ही सूर्याची एनर्जी असते, त्याच्यामुळे या एनर्जीमध्ये उष्णता, ऊब आणि आनंद तर हा असतोच असतो. त्याचप्रमाणे जैविक शक्ती ही जास्त असते आणि उत्तरेकडच्या दिशेतून तर अपॉर्च्युनिटीज येतात, विविध अपॉर्च्युनिटीज आणि त्याच्यामुळे होणारा उत्कर्ष हा सगळा ही भूमी उच्च असल्यामुळे त्या घरातल्या लोकांना मिळत नाही आणि मग या घरातले लोक सतत दुःखी असतात, सतत कटकटी करणारे असतात आणि इतका त्रास त्यांना होतो की हे घरामध्ये जाणंच नको असं त्यांना वाटतं. कारण पॉझिटिव्ह दिशा ज्या आहेत पूर्व आणि उत्तर याच्याच भिंती उंच आहेत आणि दक्षिण आणि पश्चिमच्या उंची भिंती जर उंचीने कमी असतील तर आपोआप तिथे होणारा सौरताप म्हणजे उन्हाचा त्रास तापून विस्कटण्यासारखा होतो. त्याचप्रमाणे पश्चिमेकडे म्हणजे क्षीण करणारी ही दिशा आहे पहा, की ज्या वेळेस अस्ताची दिशा म्हणजे सगळे काही विलयाला जाणारं असतं, तर अशा दिशांकडून येणारी एनर्जी ही निगेटिव्ह एनर्जी आहे आणि त्याच्यामुळे पूर्व आणि उत्तरेच्या भिंती उंच उंच आणि दक्षिण आणि पश्चिमेकडच्या भिंती कमी उंचीच्या जर असतील तर हा दोष सगळ्यात जास्त दृष्टीला तर दिसतोच दिसतो, पण आरोग्यालाही तो घातकच असतो. त्याचबरोबर या घरातल्या लोकांचा उत्कर्ष हा होतच नाही. आता पुढचा वेध आहे संधात वेध.
या घराच्या दुसऱ्या घराची अर्ध्या उंचीपेक्षा जास्त उंच भाग असतो पहा. आणि म्हणजे दोन घरं जेव्हा लागून असतात, हे घर हे घर खूप उंच आहे आणि हे घर त्या मानाने कमी आहे, पण दोन्ही घरं एकमेकांना लागून असणारी आहेत. म्हणजे पुढच्या घराची मागची भिंत ही दुसऱ्यांच्या घराला लागून येत असेल किंवा ती सामायिक भिंत असेल, तर या दोन्ही घरांना जर हे जोडलेलं असेल तर या दोन्ही घरातल्या लोकांना खूप त्रास होतो. कारण इथे आजारपण हे अटळ आहे आणि त्याच आजारपणामध्ये बेडला खेळून म्हणजे अ, अंथरुणावर खेळूनच मृत्यू येऊ शकतो. आता पुढचं आहे दंतवेध. दंतवेध काय आहे की डोंगरातून एखादा जसा सुळका पुढे येतो की नाही, दा धारदार सुळका. आजकाल काय आहे, डोंगर फोडून घर बांधतात, मग समोरच्या डोंगराचा एखादा सुळका जर आपल्या घरावर अशा पद्धतीने येऊन आदळत असेल तर त्याला दंतवेध म्हणतात. आणि अशासारखा दंतवेध हा कराल असतो, म्हणजे दुःख आणि रोग या घरातले संपतच नाही, म्हणजे इथे सतत भीतीची छाया राहते. आणि अशा प्रकारचे हे जे दहा वेध सांगितलेले आहेत ते वेध वेगवेगळ्या प्रकारचे असतात. पहा, काळाप्रमाणे बदलतं ना, कधी घराच्या समोर झाड असतं, कधी इलेक्ट्रिकचा पोल असतो, कधी इलेक्ट्रिकचा डीपी असतो, किंवा हायटेन्शन वायर गेलेली असते, किंवा हायटेन्शन वायरचा हा जो डीपी असतो त्याचा सुद्धा वेध हा त्रासदायक असतो. आणि ज्या ज्या घरांमध्ये अशासारख्या इलेक्ट्रिक पोलमुळे किंवा आजकाल केबलच्या मोठे मोठे टॉवर असतात पहा, त्यांचे सुद्धा वेध हे अतिशय घातक असतात. म्हणजे आपल्या ऋषीमुनींनी हे जे वेध दिलेले आहेत ते वेध आजच्या काळाप्रमाणे जर आपल्याला बघायचे असतील तर हे या विविध इलेक्ट्रिकल उपकरणांमुळे तर येतीलच येतील, त्याचबरोबर उंच उंच असणाऱ्या टॉवरवर असणारे हे जे इलेक्ट्रिकचे पोल किंवा नेटवर्किंगचे खांब असतील त्याचा नक्कीच परिणाम आपल्या आरोग्यावर होत असतो. मग त्या घरातल्या लोकांचं बीपी आणि रक्ताशी संबंधित असणारे आजार हे संपतच नाही. मग अशा लोकांनी हे वेध टाळण्यासाठी विविध प्रकारच्या उपाययोजना करणं गरजेचं आहे आणि त्या उपाययोजना केल्यामुळे हे वेध टाळू शकतात. कारण ते वेध जिथे डायरेक्ट येऊन आदळतात त्या वेदांच्या मध्ये आणि आपल्या घराच्या मध्ये जर आपण बॅरियर उत्पन्न केलं म्हणजे अडथळा उत्पन्न केला, मग तो कशा प्रकारे करता येईल? वेगवेगळी झाडं लावून करता येईल किंवा उंच भिंती करून करता येईल किंवा की झाडांची सलग रांग करून आपल्याला करता येईल की ज्यामुळे हे अडथळे डायरेक्ट आपल्या घराला त्रास न देता आपल्याला त्याच्यापासून वाचवता येतील. जेव्हा खूप ऊन येतं त्यावेळेस जसं आपण झाडं लावतो तसंच हे आहे. म्हणजे जेव्हा येऊन वेध आदळणार असतो किंवा लिफ्टचा वेध असतो पहा, त्यावेळेस जर दरवाजासमोर लिफ्टचा वेध आला असेल तर आपण तिथे एखादी झाडाची कुंडी जी सावलीत वाढणारी असेल अशी मोठी कुंडी जर ठेवली तर तो वेध त्या कुंडीवर जातो. आठ दहा दिवसांनी त्या कुंडीतलं झाड हे सुकायला लागतं. मग अशा वेळेस ते झाड बदलून उन्हामध्ये ठेवायचं आणि दुसरी कुंडी तिथे आणून ठेवायची. पहा, जिवंत झाड सुद्धा सुकू शकतं. मग अशा घरात राहणाऱ्या माणसांची अवस्था कशा प्रकारची होईल? अशी कितीतरी घरांचं ऑब्झर्वेशन मी केलेलं आहे. आणि आपल्या या ऋषीमुनींनी जे उपाययोजना दिलेले आहेत आणि ज्या प्रकारचे वेध होतात हे ऑब्झर्वेशननी लक्षात येतं, त्याच्यावर उपाययोजना या असतातच आणि त्या तशाच उपाययोजना केल्या की त्याचं निराकरण होत असतं. त्या आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि हीच माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवायची असेल तर शेअरही करा. तुमच्या जर काही शंका असतील तर त्या जरूर आम्हाला मेसेजमध्ये कळवा, त्याला नक्की उत्तरं दिली जातील आणि त्याच्यावर उपाययोजना म्हणजेच आपल्या ग्रंथांमध्ये जे सांगितलेले आहेत परिहार ते सांगता येतात. आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.